नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर पाऊस गेलता आणि परत आला, गेलेला परत आला. तर त्यामुळं काय होतंय आणि लोकांची कशी धांदल उडते हे मी तुम्हाला लगेचच दाखवते. एकच मिनिट थांबा, लगेच. आता हे आमच्या घराजवळचं भाताचं शेत आहे. तर समोर जे तुम्हाला हे असं दिसते का, हे ह्यांनी सगळं झाकून ठेवलं आणि हे कापायचं राहिले भात अजून आणि वरपर्यंत आहे. पण कसं झाले, पावसाने त्यांना अडचण करून ठेवली आणि कधीही पाऊस येऊ शकतो. बघा आकाशात कसं वातावरण तयार झाले. तर अशा वेळी काय होतंय, शेतकऱ्यांची धावपळ होते, दगदग होते आणि मग त्यांना पण टेन्शन येत असणार ना, आता कसं होणार आपलं वर्षभर केलेल्या कष्टाचं फळ हे असं. आणि किती छान आहेत भात बघा. तर हे सगळं वातावरण झाल्यानंतर काय करणार आता शेतकरी. चला आता काय निसर्गाच्या पुढं आपलं काय चालतच नाही. दरवर्षी आमच्या शिक्षकांच्या पतसंस्था दिवाळीला काही ना काही भेट देतात. तर मी सकाळी आणायला गेले होते आणि तर त्यांनी हे दिलं तेलाचं कॅन. अगोदर मी तेल आणून ठेवलं होतं, काही कल्पना नसते आपल्याला, पण असू दे, तेल तर आपल्याला लागतच असतं. आणि त्या बऱ्याच जणांनी अशा प्रकारचं कॅन आणलं असेल घरी, कारण बघा ह्याच्यासोबत एक ही एक बकेट पण मिळाली कॅनसोबत. तर हे कॅन आणि बकेट दोन्ही मग मी घेऊन आले. आज कसं झालं, पावसामुळं पाऊसच पडायला सुरुवात झाली, पटकन घरी आले. पण आता मी तुम्हाला एक, मी परत येत असताना माझं बारीक लक्ष असतं एका ठिकाणी मी एक दृश्य बघितलं, त्याच्यावरती आपण बोलूया. चला जरा जागा बदलूया. याचं कारण असं आहे की आत काय दिसेनाच झाले आणि लाईट लावली ना, जर एखादा फिल्टर यूज केला तर ते भलतंच दिसतं. म्हणून म्हटलं जरासं जागा बदलून बसायचं आणि निवांत बसून जरा बोलू, एका ठिकाणी बसायचं. तर सांगते मी तुम्हाला आज काय बघितलं मी ते. एका घराच्या ठिकाणी मी बघितलं की मोठ्या प्रमाणात वाकळा उन्हात घातलेल्या. वाकळा वाकळ हा शब्द बऱ्याच जणांनी ऐकला असेल किंवा कुणाच्या तरी घरात वाकळा असतातच. आमच्या घरात एक वाकळ आहे, ते म्हणजे आमच्या सासूबाईंनी शिवलेले. माझं लग्न झालं होतं तेव्हा ते का शिवले होते ते पण मी सांगते. ही निवाई गुंतवायची असं म्हणून ते शिवलेले. तर काय त्यांच्या काय भावना असतील, त्यावेळची काय परिस्थिती असेल किंवा त्यांना जे परंपरेने चालत असेल ती गोष्ट त्यांना सांगायची असेल. की बाहेर बसून बोलायचं म्हटलं तर तिथं येऊन आमचा कोंबडासारखा कोक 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 करायला लागला आणि गाड्यांचा पण आवाज यायला लागला. मग म्हटलं चला घरातच गेलेलं बरं, इथून जरा या खिडकीतून प्रकाश येतो आहे म्हणून मी इकडं आले. तर मी विषय सांगत होते वाकळेचा. आता गोधड्या सगळ्यांच्या घरी असतात, वाकळांचं प्रमाण फार कमी झाले. तर अशा प्रकारच्या तीन चार वाकळा एका बिल्डिंगवर उन्हात घातलेल्या मला दिसल्या आणि छान शिवलेल्या होत्या बरं का, हाताने शिवलेल्या. त्या वाकळा बघितल्यानंतर मला खूप काही आठवणी आल्या. म्हणजे आमच्या माहेरी पण होत्या बरं का वाकळा, दोन तीन होत्या आणि सासरी पण, सासरी बऱ्यापैकी वाकळाच होत्या. तर आता दिवस बदलले आणि ब्लँकेट आल्या, चादरी आल्या, पण एक काळ असं होतं की वाकळा. तर हे वाकळा कशा शिवल्या जायच्या की नऊवारी साड्या, आम माझ्या सासरी आमच्या सासूबाई नऊवारी साड्या नेसायच्या. नऊवारी साड्या अशा मग शिल्लक राहिल्या की ते काय करायचे, काठ असतात की नाही त्याचे, म्हणजे जरीच्या धड्या म्हणतात धड्या, मग त्या काठ असे कट करायचे आणि नऊवारी साडीचे काठ खूप मोठे असतात, मग ते असे तीन एकत्र करायचे, वरती गाठ मारायची तीन इंची, तीन समान करायचे असे लांब लांब, आणि त्याची सेंटर व वरती शेंड्याला एक गाठ मारायची आणि वेणीसारखं ते असे लांब त्याची दोरी बनवायची, असे करायचे. आणि मधला जो भाग असायचा तो ह्याचा मऊ एकदम सूत असायचं, त्याच्या मग घड्या करून ठेवायच्या आणि हे करायचं, त्याची मग वाकळ शिवायची, नाही मग च कमी साड्या असल्या तर गोधडी शिवायची. तर बायका काय म्हणायच्या, गोधड्या किती शिवल्यात बघ, बारकाव्याची किती सासू तुझी बघ, असं म्हणजे बारकावा करण्याचा तो एक प्रकार समजला जायचा, संसार बारकाईने किती करते असं. तर त्या शिवल्या जायच्या. आणि मग कालांतरानं कसं झालं, जसं घरात चादरी ब्लँकेट्स असे यायला लागले, म्हणजे आमच्याच नाही सगळ्यांच्याच, म्हणजे हा बऱ्यापैकी खेड्यातला आणि शहरात पण असतील हा वाकळा त्या काळात, आणि आता पण बघायला मिळतो पण क्वचित. तर त्या वाकळा शिवायला ते कपडे वापरले जायचे आणि त्या धड्यांचा मी तुम्हाला आता वापर सांगितला. तर काय करायच्या बायका, असं सणवार असला की जुनी पातळं जुनी परकर फाटलेली किंवा ब्लाऊज असतील तर ते ठेवायचे आणि मग सणावाराला मोठी भांडी वापरली तर ते पकडायला वापरायचं, पुसायला वापरायचं, किंवा फारच कपडे साठली पोरांची वगैरे असली तर मग ते असं एक पिशवी जुनी, नाहीतर मग असे व्यवस्थित कापायचं चौकोनी, हातानं सुईनं शिवायचं आणि त्याच्यात ती मऊ मऊ कपडे घालून त्याची उशी तयार करायची. अशा गोष्टी मी पण बघितल्यात माझं लग्न झाल्यानंतर. आमच्या माहेरी असं गाद्या वगैरे उशा असायच्या, परंतु आमचं कुटुंब छोटं होतं, सासरे आम्ही बऱ्यापैकी सगळीजण एकत्र होतो, त्यामुळं अशा गोष्टी जास्त मोठ्या प्रमाणात दिसून यायच्या. तर सांगण्याचा हेतू काय की बायका किती बारकाईने संसार करायच्या. एखादीच्या घरी जर खूप भांडी असली, खूप भांड्याचे कपाट भरलं असलं तर म्हणायच्या कशा, परपंचा उंबऱ्याला लागला आहे, इतकं सं बारकाईनं साठवून ठेवलेले पैसे या दिवसात दिवाळीत दसऱ्यात एखादा दागिना करायचा आणि अशा गोष्टी असायच्या. म्हणजे किती निगुतीनं संसार करायच्या बायका, तर म्हणजे ते बायकांचा जन्मजात गुणच असतो. असं मला वाकळेवरून ते खूप काही खूप काही खूप काही असं आठवत गेलं. आणि आणि एक राहिलं बघा, एकदम जुना कपडा, आता तो कपडा जर कप भांडी पुसून पुसून किंवा काय पुसून पुसून अगदी जीर्ण झालेला असला तर तो पण ठेवायचा एखाद्या पिशवीत घालून, कुठं तर कोपऱ्यात दिवळीत, दिवळे असायचे आमच्या घरात सासरे, तर त्या दिवळीत तो कपडा ठेवायचा आणि पांढरी माती आणली की ती चूल सारवायला ते माती त्याच्यात पाणी ओतून ते चूल सारवायला. मी पण चूल सारवल्या, शेणानं पण घर आमचं सारवलं आहे. तर अशा प्रकारच्या त्या आठवणी. एक वा एक मला गोष्ट दिसली ती म्हणजे वाकळ, आणि त्याच्यावरून खूप काही मला सुचलं. म्हटलं काय होते सांगितलं म्हणून तुम्हाला तुम्हाला पण ऐकायला आवडेल. तर आता ब्लँकेटच्या, चादरीच्या आणि बऱ्याच आता काही रेडीमेड पण गोधड्या मिळतात, त्याच्या आत एक मऊसूत ब्लँकेट असतं आणि ते खूप डिझाईननं शिवल्या जातात. पण वाकळ ही गोष्ट खूप जुनी आहे माझ्याकडे, एक खूप मोठी जड आहे म्हणून आम्ही ती काढत नाही. पण एकदा दोनदा ती मशीनमधून म्हणजे असं आम्ही धुवून स्वच्छ उन्हात वा उन्हात वाळवून ती घडी करून ठेवली. तर असं म्हणजे मनात आलं ते बोलून टाकलं. माझ्या चॅनलचंच नाव आहे माझे अंतरंग. तुम्हाला ह्या व्हिडिओला बघितल्यानंतर तुम्हाला पण असं काय आठवतं का? वाकळा किंवा छोट्या छोट्या घरी शिवलेल्या गोधड्या किंवा जुन्या कपड्यांचा वापर करून भरून केलेली उशी, किंवा अगदीच काही वेळ नसला तर जुन्या कपड्यात एकावर एक मस्त घड्या करून गाठोळं बांधून ते तुम्ही कधी उशाला घेतले का? मी तर घेतले बाबा. माझं लग्न झाल्यावर मला या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या. आता या गोष्टीचा काय आपल्याला खेद वगैरे नाही, चांगल्या आहेत त्या गोष्टी, रियूज, बाकी काय आपण म्हणतो ना टाकाऊपासून टिकाऊ. आता जे मनात आलं ते मी सांगितलं, ह्याच्यावरती विचार तुम्ही करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा आवडला का हा व्हिडिओ, नक्की सांगा.